नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सध्या मराठी मालिका विश्वातील आघाडीच्या अभिनेत्रींपैकी एक आहे जुई गडकरी. अभिनेत्री जुई गडकरीने आपल्या सहसुंदर अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे. जुईच्या प्रत्येक मालिकेवर प्रेक्षक भरभरून प्रेम करताना दिसत आहेत. नुकतेच जुईने गुलाबी साडीतील सुंदर फोटो शेअर केले आहेत. जुईने या गुलाबी साडीवर गळ्यात हार, हातात हिरव्या बांगड्या आणि केसात मोगऱ्याचा गजरा घातला आहे. गुलाबी साडी जुईचं सौंदर्य खुललं आहे. जुईने या सुंदर लुकवर फुलांची डिझाईन असलेली पर्स घेतली आहे. गुलाबी साडीतले जुईचे हे फोटो चांगलेच व्हायरल झाले आहेत. नेटकरी भरभरून प्रतिक्रिया देत आहेत. गुलाबी साडीतील जुईचं सौंदर्य पाहून कोणी कौतुक करत आहेत तर कोणी कविता लिहिताना दिसत आहेत. एका नेटकऱ्याने लिहिलं आहे की, किती सुंदर असावं एखाद्याने. आपल्याला जुई गडकरीचे हे गुलाबी साडीवरचे फोटो कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.